नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आवड ही देशांतर्गत बाजारामध्ये आता चीनमुळे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आवड ही देशांतर्गत बाजारामध्ये आता चीनमुळे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. पण असं काय घडलंय चीनमध्ये की याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आवड ही देशांतर्गत बाजारामध्ये आता चीनमुळे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण चीनमध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? चला तर मग या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर जगातील सगळ्यात मोठ्या उत्पादकांमध्ये नंबर एकला ब्राझील, नंबर दोनला अमेरिका, नंबर तीनला अर्जेंटिना येतो. नंबर दोनचा अमेरिका जो की सोयाबीनच्या उत्पादनात दुसऱ्या क्रमांकावरती आहे आणि नंबर एकचा सगळ्यात मोठा सोयाबीनचा खरेदीदार म्हणजे या ठिकाणी चीन. तर या महत्त्वाच्या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर चालू आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर अमेरिकेमधून चीन मोठ्या प्रमाणात गहू, सोयाबीन, सोयाबीन, सोया तेल याची आयात करतो आणि अमेरिकेतून होणारी ही जी आयात याच्यावरती चीननं आयात शुल्क वाढवले म्हणजे टॅरिफ वाढवले.
याच्यामुळं आता चीनला अमेरिकेतून येणारं जे काही त्या ठिकाणी ॲग्री कमोडिटीज आहे ती त्यांच्या देशात महाग होत आहे. याच्यामुळं याला काउंटर करण्यासाठी चीन आता मोठ्या प्रमाणात इतर ऑप्शनकडे बघत आहे. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा ऑप्शन म्हणून भारत देश उदयास येऊ शकतो. भारताकडून नजीकच्या भविष्यात चीन गहू, सोयाबीन, सोयातील सोयाबीन यांची मोठ्या प्रमाणात आयात करताना दिसू शकतो आणि याच्यामुळं आपल्या असणाऱ्या मालाला या ठिकाणी मार्केट मिळू शकते. याच्यामुळं नजीकच्या भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये चीनमुळे जर बाजारभावामध्ये सुधारणा होऊन बाजारभाव पातळी दोन तीनशे न वाढून चार हजार पल्ल्याड गेली तर आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा निर्णय कशा पद्धतीने घ्यावा, तर सल्ला देतो की बघा, टॅरिफ वॉर सुरू आहे मान्य, पण भविष्यात काय होईल हे कुणालाच माहीत नाही. याच्यामुळं भविष्याच्या आशेवरती की असं झालं तर असं होईल, तसं झालं तर तसं होईल, यापेक्षा फंडामेंटलचा विचार केला तर बाजारभाव वाढीसाठी फार अनुकूल स्थिती नाही. याच्यामुळं आपण एकोणचाळीसशे चार हजाराचा जो बाजारभाव आपणास मिळेल तिथंच जर विक्री करून ओरिजिनल पावती घेतली तर मला वाटते आपल्या सर्वांचा फायदा होईल, कारण भविष्यात भावांतर योजना सुद्धा लागू होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात बाजारभाव पातळी ही सोयाबीनची कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडलाच असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.